हॅलो, नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर रात्री भांडी घासून ठेवली होती, तर छान अशी मस्त सुकलेली आहेत. आता म्हटलं मांडून घ्यायची, पण त्या अगोदर पहिल्यांदा चहा करून पिणार होते. तर सकाळी आंघोळ झाली ना की पहिला चहा प्यावा असं वाटतो बघा. तुम्हाला पण वाटतो का सांगा मला कमेंटमध्ये. तर चहा कोणाकोणाला आवडतो त्यांनी मला नक्की कमेंट करायची. तर चहा घेतला ना की त्याला तरतरी येते बरं, कारण कामालाही उत्साह येतो. तर म्हटलं चला पहिल्यांदा चहा घ्यायचा. आणि मुलं, तुमची मुलं पण अशीच करतात का मला खरं सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचे. तर आपल्याला पाहिल्यानंतर आळसपणा करतात. आता बघा ती परी आमची वाटा झाडून घेत होती. मला पाहिलं की तुमची पण मुलं अशीच झाडलोट करतात का मला खरं सांगा. तर बघा मला पाहिल्यानंतर लगेच तिची नाटकं सुरू झाली. असं आहे परीचं आमच्या. तरी काम तर करते, पण आपल्याला पाहिलं की आळसपणा करायचा असतो, असं असतं. तर म्हणली मी नाही झाडणार, मी नाही झाडणार असं चाललं होतं. आणि हो का असं झाडलोट चालू होती तिची. तर आता डान्स करत करत चाललेलं आहे झाडलोट करायची. आणि मला पाहिले की खूप हसू येतं तिला, मलाही हसू येतं, तिलाही हसू येत होतं. तर असं आमची सकाळची सुरुवात असते बघा. आणि त्याची शाळेत जाईपर्यंत काय ना काहीतरी नाटकं चालूच असतात तिची. तर तुमच्या इथं पण असं असं कसं खरं खरं सगळ्यांनी सांगा. आणि क तुम्हाला सांगते, त्यानंतर मुलांचं सगळं आवरून दिलं, कपडे मशीनला लावली होती. आणि म्हटलं आता चला दळण करून घ्यायचं. तर महिन्याचं दळण पण केलं आणि त्यासोबत जेवढं गहू होतं घरामध्ये सगळं चाळून डबा भरून ठेवून टाकलं. कसं होतं, आळीजाळी होऊ शकते आणि सगळ्यांना वाटतं की घरातल्या बाईला काय काम असतं, पण तसं नसतं. तर मी शिलाईसोबत एक दिवस आपल्याला शिलाईचा खाडा करावा लागतो आणि अशी जी घरातले धान्य वगैरे आहेत ती ती वाळवून सुकवून व्यवस्थित अशी भरून ठेवावं लागतात. आणि खूप घरातल्या किराणावर ह्याच्यावर लक्ष द्यायला लागतं. का तर कसं होतं, कुठलंही कडधान्य हे खराब होऊ नये आणि बारीक गोष्टींवर लक्ष द्यायला लागतं की नुसतंच आपण असं नसतो की शिलाई काम म्हणजे शिलाई काम असं नसतं. तर किंवा दुसरं कुणी जॉबला जात असेल ताई, त्यांना पण घरातलं काम पण लक्ष द्यायला लागतं. कसं कसं होतं, किराणा कुठं खराब नको व्हायला, काय नको व्हायला, म्हणून तेही लक्ष द्यायला लागतं आपलं जॉब सांभाळत सांभाळत. तर अशी लेडीजची कामं असतात बघा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा पाहायला वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर जेवण झाल्यानंतर आम्ही निवांत असा सिरियल पाहत बसलो होतो. तर चला भेटूया अशा छानशा मिनी ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.